नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये अर्जुन आणि सायलीने सही केल्याच्या डिव्होर्स पेपरवरती कायद्याची संमती आणून आता अर्जुन आणि सायलींचा एकमेकांशी काहीही संबंध नसल्याचे सत्य घेऊन येत आता प्रिया ही अर्जुनसोबत लग्न करण्याचे ठरवून आता सगळं काही आपल्या मनासारखं होत आहे हे लक्षात येताच इकडे प्रतिमाने आता सायलीसोबत केलेल्या एकाच प्लानने सायली आता अर्जुनशी लग्न करून मीडियावाल्यासमोर आता खरोखर अर्जुन हा तिचा नवरा असल्याचे कसे पुन्हा सिद्ध करते आणि पुन्हा एकदा अर्जुनशी लग्न करून डिवोर्स पेपरला फाट्यावर मारत आता सायली ही तन्वीवरती कसा गळफास घेण्याची वेळ आणते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. प्रतिमा आता कोणता प्लान करते आणि कोणती हुशारी दाखवून सायलीला कसे अर्जुनशी लग्न करावयास आता प्रतिमा भाग पाडते आणि इकडे प्रियावरती गळफास घेण्याची वेळ येऊन भयानक सत्य आता प्रतिमा कशी रविराज समोर आणते आणि खरोखर सायली हीच अर्जुनची तन्वी असल्याचे सत्य समोर येऊन पूर्णाई आणि कल्पना आता कोणता भयानक निर्णय घेतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता हॉस्पिटलमधून अर्जुनला वचन द्यायला भाग पाडून आता पूर्णाई ही सुभेदारांच्या घरी आलेली असते. सुभेदारांच्या घरात आता सगळीकडे आनंदीच आनंद झालेला असतो. प्रिया तर खूप खुश झालेली असते. प्रताप म्हणतो की पूर्णाजी, आता झालं ना तुझ्या मनासारखं आणि लाग आता तुझ्या नातवाच्या लग्नाच्या तयारीला. तेव्हा आता प्रिया एवढी खुश झालेली असते की आता सगळं काही आपल्या हातात आलंय आणि आता आपण कुणालाही सोडणार नाही आणि त्या सायलीला तर तिची चांगलीच आता लायकी आणि जागा दाखवून देऊ. माझ्याशी लग्न करायला नकार देण्यासाठी त्या सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, आता काय करशील अर्जुन? सायलीला देखील तुझ्यापासून तोडलं. आणि आता असा विचार करताच प्रियाने आता पुढचा पाऊल म्हणजे पुढचा प्लान आखायला सुरुवात केलेली असते. आणि आता इकडे प्रिया म्हणते की फक्त उद्याच्या दिवस तू अर्जुन थांब आणि सायली आणि तुझ्या डिव्होर्सची आता मी कशी कायद्यामधून संमती घडवून आणते आणि तुझा आणि सायलीचा डिव्होर्स सगळ्यांना दाखवून सायली आणि तुझा संबंध मी कायमचा संपवून तुझ्यासोबत कसं लग्न करते ना हे तू बघतच राहा. असा निर्णय आता प्रियाने केलेला असतो. सगळेजण आता तिथे बसलेले असताना प्रिया म्हणते की हे बघ, आता अर्जुनने माझ्यासोबत लग्न करण्याचा पूर्णाजी निर्णय घेतला, पण त्याच्या अगोदर सायली आणि अर्जुनचा डिवोर्स व्हायला हवा कारण कायद्याची कुठेही आडकाठी येऊ नये आणि आपल्या लग्नात जर विघ्न येऊ द्यायचे नसेल ना पूर्णाजी, तर सायली आणि अर्जुनचा संबंध कायमचा संपवून जर कायद्याच्या पद्धतीने आपण गेलो ना तर आपल्या लग्नात कोणतंही विघ्न येणार नाही. पूर्णाजी, हे तुझ्या लक्षात येतंय का? पूर्णाजी म्हणते की हो हो, बरोबर आहे. आणि अर्जुन, मला सुद्धा या लग्नात कोणतंही विघ्न नको बरं का, हे लग्न मला बिगर विघ्नाशिवाय हवं आहे. तेव्हा आता अर्जुनला काय बोलावं आणि काय नाही कळत नसतं. आणि आता जर आपण पूर्णाजीच्या विरोधात काही केलं तर पूर्णाजी पुन्हा स्ट्रेसमध्ये जाईल आणि पूर्णाजीला धक्का सहन होणार नाही. यामुळे आता अर्जुन काहीच बोलत नसतो. अर्जुन आता सगळं काही त्याच्या मनातली मनात साठवत असतो. चैतन्य अर्जुनची समजूत घालत असतो, पण अर्जुननी आतूनच कुढत आता रडत असतो. चैतन्य, मी काय करू, मी काहीच करू शकत नाही. हे सत्य आता इकडे अर्जुन चैतन्याला सांगत असतो. त्यानंतर आता चैतन्य हा त्याचा मोबाईल अर्जुनला देत म्हणतो की अर्जुन, अरे तुझी इकडे जी अवस्था आहे ना तशीच अवस्था तिकडे सायली वहिनीची सुद्धा झाली असणार. तेव्हा तू एक काम कर ना, तू सायली वहिनीला एक फोन लाव आणि तिची समजूत काढ, तिला योग्य प्रकारे समजव. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की कोणत्या तोंडाने मी मिसेस सायलींची समजूत घालू आणि काय बोलू? बोलण्यासारखं आणि करण्यासारखं आता माझ्याकडे काहीच राहिलं नाही रे चैतन्य. तेव्हा मी मिसेस सायलींची काय समजूत घालू आणि काय त्यांच्याशी बोलू? इकडे आता त्याच वेळेस प्रिया आता दरवाजातून चैतन्य अर्जुनचे बोलणे ऐकते. प्रियाला आता राग आलेला असतो. प्रिया म्हणते की या अर्जुनने सायलीला फोन करून आता एकमेकांचे कान भरण्यापेक्षा ना डायरेक्ट सायलीची भेट घेऊन डायरेक्ट खेळ खल्लास केलेलाच बरा. ताबडतोब रागाने प्रिया आता सायलीच्या घरी येते. इकडे आता प्रिया आपल्या घरी आलेली बघून आता सायली आणि कुसुमला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सायलीच्या घरी येत प्रिया म्हणते की कसं आहे ना सायली, आता अर्जुनचं माझ्यासोबत लग्न होत आहे आणि मला वाटतंय की आता जर तू पुन्हा आमच्या लग्नामध्ये काही आडकाठी घालण्याचा प्रयत्न केलास ना तर मी तुला सोडणार नाही. आणि तसंही तुझे जे जे काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं ना त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तर आता संपलेलंच आहे, पण तू दिलेल्या डिव्होर्स पेपरवर आता मी कायद्यामधून मंजुरी घेऊन आली आणि तुमचा आता डिव्होर्स पेपरही झाला आहे आणि त्यावरती तुझी सहीसुद्धा आहे. तेव्हा आता पुन्हा जर माझ्या आणि अर्जुनच्या लग्नामध्ये तू काही गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलास ना तर डायरेक्ट तू जेलमध्ये जाशील, कारण पुराव्यासकट आणि सगळ्या कागदपत्रांच्या आधारे, डॉक्युमेंटच्या आधारे मी अर्जुनशी लग्न करत आहे सायली, तू एवढं लक्षात ठेव. आणि असा दम भरता सायलीसुद्धा आता रागाने पेटून उठलेली असते, कारण प्रियाचा आत्तापर्यंतचा खोटारडा चेहरा आता सायलीच्या लक्षात आलेला असतो. आणि सायली म्हणते की प्रिया, अगं तू कितीही आमचा डिवोर्स घेण्याचा प्रयत्न कर, पण जेव्हा तू आमचे डिवोर्स पेपरवरती सही केल्याचा तू सगळ्यांना दाखवशील आणि कायद्याने जरी तू त्या डिवोर्सची मंजुरी घेऊन आली ना, तरी मी अर्जुनसोबत पुन्हा नव्याने लग्न करील. एवढं तू लक्षात ठेव, माझ्या नवऱ्याशी मीच लग्न करील, माझ्या नवऱ्याशी मी तुला कधीच लग्न करू देणार नाही. अशा स्पष्ट शब्दात सायलीने आता प्रियाच्या नाग्या ठेचलेल्या असत्या आणि रागाने जळफळाट होत प्रिया ही तिथून निघून गेलेली असती. इकडे आता प्रिया जाताच आता सायली विचार करते की कुसुमताई, अगं आमच्या डिवोर्स पेपर म्हणजे कॉन्ट्रॅक्टचे पेपर ज्यावेळेस केले होते ना, त्यावेळेस डिवोर्सचे पेपरसुद्धा बनवले होते आणि त्यावेळेस आम्ही ऑलरेडी सह्यासुद्धा केल्या होत्या आणि आज तेच पेपर घेऊन प्रिया त्याचा गैरफायदा घेऊन आमचा डिवोर्स कायद्यामधून मंजूर करायला गेली. तेव्हा आता लवकरच काहीतरी केलं पाहिजे. कुसुम ताई, आता काय करायचं? कुसुम म्हणते की सायली, यामध्ये आपल्याला प्रतिमाताईंची मदत घ्यायला हवी, त्या आपल्याला यामध्ये मदत करू शकतात आणि त्यांच्या सल्ल्याने आपण पुढचं पाऊल आखू, असे म्हणत पटकन आता कुसुमने प्रतिमाला तिच्या घरी बोलावलेले असते आणि प्रियाचा सगळा प्लान आता कुसुम आणि सायलीने प्रतिमाला सांगितलेला असतो. प्रिया काय काय बोलली आणि आमच्या सहीचे डिवोर्स पेपर घेऊन कायद्यातून कशी मंजुरी आणायला गेली हे सगळं सायली आता प्रतिमाला सांगते. तेव्हा आता प्रतिमा विचार करते. प्रतिमा म्हणते की म्हणजे अगोदरच पासूनच हा प्रियाचा सगळा प्लान होता तर, आणि प्रिया तर खूप वरपर्यंत पोचलेली आहे सायली. तेव्हा सायली म्हणते की अहो प्रतिमा आत्या, तुम्हाला प्रिया काय आहे नाही अजून माहीत नाही, तिने काय काय केलंय आश्रमात असताना आणि ती कशी वागली ना हे फक्त आम्हालाच माहीत आहे. प्रतिमा म्हणते की कधी कधी ही तन्वी ना माझी मुलगी आहे की नाही हेच मला याचा संशय वाटतो, पण आता काय करणार. प्रतिमा म्हणते की थांब सायली, मी विचार करून सगळं काही तुला सांगते. आणि पटकन आता प्रतिमा घरी येते. प्रिया आता घरी नसल्यामुळे प्रतिमा आता प्रियाच्या बेडरूममध्ये येते आणि प्रतिमाला आता प्रियावरती संशय यायला लागलेला असतो. आणि तेवढ्यात आता प्रियाची बेडरूम बघत असताना आता कपाटाच्या पाठीमागे प्रियाचं गाठोडं अखेर प्रतिमाला सापडतं आणि त्यामध्ये प्रियाचा फोटो, प्रियाचे पेपर्स, प्रियाचं रजिस्ट्रेशनचे ते सगळ्या नोंदी, प्रियाची ती फाईल, सगळं काही त्या गाठोड्यात आता प्रतिमाला भेटतं. आणि प्रतिमा आता बघते तर त्या प्रियाचा जन्मदाखलासुद्धा आता त्या गाठोड्यामध्ये असतो आणि ती जन्मतारीख प्रतिमा बघते आणि आता त्या गाठोड्यातील प्रियाचा फोटो, प्रियाच्या त्या सगळ्या वस्तू आणि ते सगळं बघताच इकडे आता प्रतिमाला मोठा धक्का बसतो. आणि आता ते गाठोडे बघताच आता प्रतिमा विचार करते की ह्या तर प्रियाचा वेगळाच फोटो दिसतो.
आणि यामध्ये प्रियाची जन्मतारीख ही आहे, पण आपण एकदा रविराजांना खात्री करून घेऊ. तेव्हा आता प्रतिमा ही पुन्हा ते गाठोडं जशीच्या तसे ठेवून त्यामध्ये प्रियाचा जन्म दाखला आता प्रतिमाने आपल्याकडे घेतलेला असतो आणि आपल्या कपाटात ठेवलेला असतो. त्यानंतर आता प्रतिमा रविराजकडे येऊन म्हणते की मला एक सांगा ना रविराज, आपला ॲक्सिडंट किती तारखेला झाला होता? आणि रविराज म्हणतो की प्रतिमा, तुला आठवत नाही? अगं 8 डिसेंबरला अर्जुनच्या वाढदिवशी आपला अपघात झाला होता. तेवढ्यात आता ती ऐकून प्रतिमाला मोठा धक्का बसतो आणि प्रियाच्या जन्मदाखल्यामध्ये ती जन्मतारीख वेगळीच असते. त्या क्षणी प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य प्रतिमासमोर आलेले असते. तेव्हा आता रविराज म्हणतो की का गं प्रतिमा, असं का विचारतेस? प्रतिमा म्हणते काही नाही, सहजच विचारलं. त्यानंतर आता प्रतिमा मात्र ती गोष्ट आता मनात ठेवते आणि मोक्याच्या वेळी समोर आता प्रतिमा त्या गोष्टीचा स्फोट करणार असते आणि लगेचच आता प्रतिमासमोर सत्य येतात. ताबडतोब आता प्रतिमा ही सायलीची भेट घेते आणि आता सायलीला म्हणते की सायली, आता मी सांगते ना तसं कर. अर्जुन आणि तुझ्या लग्नासाठी तू आता तयारी सुरू कर आणि ज्या दिवशी आता प्रियाचं लग्न असणार आहे ना, त्याच दिवशी आता मी तुझं लग्न अर्जुनशी लावणार आहे आणि तेही प्रियाच्या नाकावर टिचून. आणि असे म्हणत मोठ्या हुशारीचा प्लान प्रतिमाने आता सायलीला सांगितलेला असतो. इकडे आता सुभेदारांच्या घरात प्रियाच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू असते. प्रियाने खूप सारी शॉपिंग केलेली असतात, ड्रेस घेतलेले असतात, डिझाईनच्या साड्या घेतलेल्या असतात आणि दागदागिने सगळे बघून प्रिया आता खुश होत असते आणि आपण आता अखेर सुभेदारांची सून होणार हे स्वप्न बघून प्रिया आता सगळी तयारीला लागलेली असते. सगळा सुभेदारी वाडा सजलेला असतो आणि खऱ्या अर्थाने आता अर्जुन आणि तन्वीचं लग्न होणार असतं. सगळे जण आता खुश असतात. इकडे मात्र आता त्याच वेळेस प्रतिमा आता चैतन्यला सुद्धा प्रतिमाने तिच्या प्लानमध्ये सहभागी झालेली असते आणि ठरल्याप्रमाणे चैतन्य हा अर्जुनला आता त्याचा सगळा प्लान सांगतो आणि आता अर्जुनला मंदिरामध्ये म्हणजे देवळामध्ये चैतन्यने आणि प्रतिमाने यायला सांगितलेले असते. इकडे सायली सगळं आवरून लग्नासाठी तयार झालेली असते आणि आता इकडे चैतन्यने त्याच वेळेस अर्जुनला आता पळवून घेऊन जात देवळात आणलेले असते. गुरुजींच्या आणि देवाच्या साक्षीने प्रतिमा आता त्याच ठिकाणी अर्जुन आणि सायलीचं लग्न लावते आणि त्याच वेळेस आता प्रतिमाने मीडियावाल्यांना सुद्धा तिथे बोलावलेले असते आणि मीडियावाल्यांच्या साक्षीने अर्जुन सुभेदार यांनी पुन्हा सायलीची लग्न केले. हे आता टीव्हीच्या मार्फत आणि सगळ्या स्टेशनच्या मार्फत आता प्रतिमाने सगळीकडे पोहोचवलेले असते आणि अर्जुन सायलीच्या लग्नाचा पुरावा आता सुभेदारांपर्यंत पोहोचलेला असतो. आणि इकडे आता तन्वी फक्त लग्नाची तयारी करत असताना तिकडे अर्जुनने सायलीशी लग्न केले हे बघता सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकतो. आणि अखेर आता सोशल मीडियावरती तो व्हिडिओ पाहून अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा व्हिडिओ बघता क्षणी आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्या क्षणी आता ताबडतोब आता ते दुःख सहन न होता प्रिया ही पळतच आता रूममध्ये जाते आणि प्रिया म्हणते की आता मी जगून तरी काय करू आणि आता मी गळफास घेणार. आणि सगळ्यांना असे सांगून प्रियाने आता रूम लॉक केलेला असतो आणि गळफास घेण्याची तयारी केलेली असते. रविराज, नागराज सगळेजण आता प्रियाला दरवाजा उघडण्यासाठी विनवण्या करत असते, पण प्रिया काही ऐकायला तयार नसते. आणि आता त्या सोशल मीडियावरती प्रतिमासुद्धा अर्जुन आणि सायलीच्या लग्नामध्ये समोर असल्याचे बघून इकडे रविराजला मोठा धक्का बसतो. इकडे आता प्रिया ही गळफास घेत असते तेव्हा आता प्रतिमा ही रविराजला प्रियाचा जन्म दाखला दाखवून प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य समोर आणणार कसे? आणि आता प्रियाचे पितळ आणि प्रियाचे भांडे उघडे पडून आता जेव्हा हे सत्य सुभेदारांच्या समोर येईल तेव्हा आता सायली आणि अर्जुनचा दोघांचाही सुभेदार कसे आनंदाने पुन्हा स्वीकार करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.